शेतकरी बांधवांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या अडचणी आता नवनवीन शेतकरी जी काही शेतीमध्ये येतात तर मेजर त्यांचे जी काही अडचणी असतात म्हणजे शेजारी पाजारी किंवा हे गावढाली जी काही शेळ्या मेंढ्या राखणारे लोक, तर त्यांच्या ह्याच्यापासून शेळ्याच्या ह्याच्यापासून जे आहे ते आपल्या आंबाचं म्हणजे बांधावर लागलेले असतील किंवा इतर ठिकाणी लावलेले आंब्यांचं नुकसान होतं. तर त्याला एक जालीम उपाय एक शेतकरी महोदयाने केला आहे. तुम्ही काय केला आहे ते दाखवेन की <clears throat> इथं शेळ्यावाले चारायला येतात, तर मग शेळ्यांनी आंबा खाऊ नये म्हणून आपले जे काही जनावरांचं शेण असतंय ना, तर ते शेण काला तयार करून ह्याच्यावर जे आहे ते अशा पद्धतीनं पानावर टाकून दिलं. ह्याच्यामुळं काय, ह्याचा उग्रवास राहतो आणि ह्या उग्रवासामुळं शेळ्या ज्या आहेत तर हे ह्याला खात नाहीत. अशा पद्धतीनं ही एक. होय कदम साहेब, म्हणजे ह्याच्या आधी प्रयोग झालाय का, बघितलाय का तुम्ही, खात्यात नाही खात्यात, म्हणजे सक्सेस आहे का? बरं, तर हे कदम म्हणून शेतकरी आहेत, तर त्यांनी हा प्रयोग केला आहे की इथून तिथून ह्यांच्या सगळ्या आंब्याच्या झाडावर जे आहे तर हे डिपॉझिट झालेलं जी दिसतंय तर हे शेण आहे. आणि हे कसं कसं स्लरी कशी केली सांगा बरं जरा.
ते पाण्यामध्ये थोडं पाणी घेतलं, थोडं बकेटात, एक दोन लिटर पाणी घेतलं होतं आणि एक दोन किलो शेण घेतलं होतं.
किती किती लिटर पाणी घेतलं? हां, दोन किलो. कशाचं शेण घेतलं, म्हणजे जा गाईचं, म्हशीचं, जनावर कोणत्या?
हां, म्हशी कोणत्या त्यातले गाई म्हशीचं ते हाताने कालवून चोरी केलं, शे शिंपडलं शिंपडलं.
बरं, हां हां, याच्यावर. बरं, त्याच्यामुळं काही पानं आता किती दिवस झाले टाकून हे?
ह्याला झालं आठ दिवस झालं टाकून.
आठ दिवस झाले का? मग ह्याच्यामुळं काही पानं जळून गेले किंवा काही कॉन्सन्ट्रेटेड असते असं काय?
नाही नाही, हे खाल्लं दुसऱ्या.
आधीच खाल्लं होतं का हे टाकायच्या आधी का?
हम्म, अगोदर खाल्लेलं आहे, आळीने खाल्लेलं आहे.
आळीने खाल्लेलं आहे. बरं बरं, ओके.
हम्म, हे शेळ्या खाऊ नये म्हणून.
हां हां, ही पण आळ्यानंच खाल्लेली, ही जी आहे ते आळ्यानंच खाल्लेलं आहे.
हम्म, हां, ती शेळ शेळ्याचं संरक्षण व्हावं म्हणून टाकले.
हां बरं, पण हां मग ह्याला रिझल्ट आहे तर खात्यात का नाही आता?
हां, शेळ्या नाही खात नाही, वास येते.
वास येते म्हणून खात नाहीत का? मग हे किती दिवसाला रिपीट करायला पाहिजे?
हम्म, हम्म.
म्हणजे आता हे आता हे टाकलं काही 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 कारणानं नंतर हे समजा धुवून गेलं, निघून जाते, मग परत किती दिवसांनी ॲप्लिकेशन करायचं?
आणि जाता येते निघून तर आठ पुन्हा टाकायचं जसं आपल्या आवश्यक वाटेल तसं. हम्म, हम्म.
जसं हे असेल तसं. बरं बरं, पण ह्याचा काही फोटोसिंथेसिसवर काही प्रकाश संश्लेषणावर काही विपरीत परिणाम काय नाही प्रॉब्लेम?
नाही नाही, काही परिणाम नाही. नाही नाही.
वाढतात का झाडं?
हां, ज- वाडी वाडी पाय नाही, संरक्षणासाठी शेळ्याचं मेंढ्या खाऊ म्हणून.
हां, हो हो, नाही नाही, पण हे जर ह्याची ट्रीटमेंट केली तर झाडाला वाढीवर परिणाम होत आहे का?
हां, नाही नाही, काही नाही, असं काय नाही, काही परिणाम होत नाही.
काही नाही होत.
नाही.
ठीक आहे, ओके. नंतर परत भेट देऊ शेतकरी बांधून आपण इथं.
हम्म.
आणि असा एक प्रयोग करायला हरकत नाही. <laughs>